आडोशाची घरे हवीतच कशाला? तीव्र उन्हाळ्यात झाडाच्या सावलीत जे काही छान वाटतं ते वातावरण देणारी घरे म्हणजे आडोशाची घरे. तर अशा घरामध्ये आपल्याला ऊन, वारा, पाऊस या तिन्ही ऋतूमध्ये एकसारखं वातावरण मिळतं आणि आरोग्यपूर्ण वातावरणात आपण निसर्गाशी पूर्णतः एकरूप होतो. निसर्गाशी एकरूपता आणण्यासाठी लागणारी घरे म्हणजे आडोशाची घरे. यामध्ये अंगण, पडवी, त्यानंतर मग आतली खोली अशा प्रकारची ही घरे असतात. या ठिकाणी आपण बाहेरही झोपू शकतो आणि आतमध्येही झोपू शकतो. बाहेरून आल्या आल्या आपल्याला वातावरणाशी संतुलित करून घेणारी घरे म्हणजे आडोशाची घरे. तर उन्हाळ्यातून आपण जसजसे आत जात जातो तसतसं ही घरं आतमध्ये थंड होत जातात. हिवाळ्यात आपण जसजसे आत जातो घरे उबदार बनत जातात. याला आडोशाची घरं म्हणतो.